32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्यातील शिंदोडीपर्यंत पिंपळगाव खाण धरणाचं पाणी मिळावं यासाठी जांबूत गावचे माजी उपसरपंच सुभाष डोंगरे यांनी 1 मार्चपासून आमरण उपोषण सुरू केलंय. तर आजचा उपोषणाचा 5वा दिवस असून देखील सुभाष डोंगरे यांच्याकडे शासनानं कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं नाही. डोंगरे यांची प्रकृती खालावलेली असून सकाळपासून सरकारी हॉस्पिटल साकूर येथील डॉक्टर सारिका धुळगंड, अनुराधा खेमनर, गोरख खेमनर हे 5 वेळा या ठिकाणी आले, मात्र डोंगरे यांनी उपचारासाठी नकार दिला. मी मरेन मात्र उपचार घेणार नाही असा निश्चय उपोषणकर्ते सुभाष डोंगरे यांनी केला. तर गुरुवारी पुणे नाशिक महामार्ग अडवणार असून लवकरात लवकर मागण्या पूर्ण कराव्यात असा देखील इशारा दिला गेला. त्यांच्या या उपोषणाला देसवडे गावच्या वतीनं संजीव भोर आणि साकूर पठार भागाचे शिवसेना नेते गुलाबराजे भोसले, माजी सभापती मीराताई शेटे, जांबूत सोसायटीचे सचिव राजेंद्र धुळगंड, योगेश भागवत यांनीही पाठिंबा दर्शवलाय.
संगमनेर आणि पारनेर तालुक्यातील मुळा नदीकाठची जी गावं आहेत, साकूर पठार भागातील जी गावं आहेत, या गावांना भीषण टंचाईला ही गावं तोंड देत आहेत. आणि आता जे काही टंचाईचा आवर्तन पिंपळगाव खांड धरणातून सोडलं, मात्र या धरणाचं पाणी या साकूर पट्ट्यातील जे खालचे शेवटचे 4 केटीवेअर्स आहेत तिथपर्यंत पोहोचू दिलं जात नाही. या भागाला पाणी मिळावं म्हणून आमच्याच इकडचे जांबूचे उपसरपंच सुभाषजी डोंगरे हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या आमरण उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. या उपोषणाला या परिसरातील सगळ्या 10-12 गावांमधून प्रचंड पाठिंबा भेटतोय, कारण हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. त्यांची मागणी रास्त आहे, ही या गावांचीच मागणी आहे, नागरिकांची मागणी आहे. जर 13 पैकी 9 केटीवेअर तुडुंब भरले जातात आणि उर्वरित 4 केटीवेअर्सला पाण्याचा एक थेंबही पोहोचू दिला जात नाही. खरं तर हा फार मोठा अन्याय आहे. आणि अशा पद्धतीने एका भागाला मुबलक पाणी द्यायचं, शेतीला द्यायचं, पाहिजे त्या कारणांसाठी द्यायचं, आणि दुसऱ्या भागाला 4 केटीवेअर्सला पिण्यासाठी सुद्धा पाणी द्यायचं नाही. हा अतिशय चुकीचं धोरण आहे. यावर आम्ही वेळोवेळी आवाज उठवलेला आहे आणि आता या टोकाच्या संघर्षाच्या पवित्र्यात आम्ही सगळे आहोत.
प्रशासनाने, विशेष करून महसूल प्रशासनाने आणि पाटबंधारे विभागाने या बाबतीत तातडीने कार्यवाही केली पाहिजे आणि उपोषणार्थींची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे. उपोषणार्थी सुभाष डोंगरे यांच्या मागे आम्ही सर्व नागरिक आणि या भागातील कार्यकर्ते, सर्व पक्षीय कार्यकर्ते त्यांच्या मागे ठामपणे उभे आहोत. प्रशासनाने तातडीने पावले उचलावीत, त्यांच्या जीवितास कुठली हानी पोहोचू नये यासाठी लवकरात लवकर कार्यवाही झाली पाहिजे. आता केटीवर वरचे जे तुडुंब भरलेले आहेत, आता जर टंचाईचं आवर्तन सोडण्याचा जर निर्णय झाला तर पाणी पोहोचू शकेल, अन्यथा वरचे केटीवर जर कोरडे झाले आणि मग पाणी सोडायचं म्हटलं तर पाणी पोहोचणार नाही. अशा तांत्रिक बाबी प्रशासनाने विचारात घेतल्या पाहिजेत. मी माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, पालकमंत्री महोदय असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे सत्ताधारी पक्षाचा एक पदाधिकारी म्हणून या सर्व बाबी मांडणार आहे. आणि सुभाष डोंगरे यांनाही मी आपल्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी किमान पाणी तरी बंद करू नये. पाणी घेणं उपोषणात हे काही म्हणजे चुकीचं नाही, त्यामुळे त्यांनी पाणी घेतलं पाहिजे, आपल्या शरीराची काळजी घेतली पाहिजे अशी विनंती त्यांना करतो.
साकूर पठार भागातील त्याचप्रमाणे पारनेर तालुक्यातील जे काही गावं आहेत या गावांना पाणी मिळण्यासाठी खऱ्या अर्थानं खूप दिवसापासून या पठार भागाचा संघर्ष चालू आहे आणि आज गेल्या 1 तारखेपासून जांबूत गावचे उपसरपंच आदरणीय सुभाषभाऊ डोंगरे या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. खऱ्या अर्थानं अकोले तालुक्यातल्या मतदारसंघ जे ज्या ठिकाणी संपतो तिथपर्यंत पाणी येत आहे आणि संगमनेर तालुक्याचा ज्या ठिकाणी सुरू होतो त्या ठिकाणापासून पाणी बंद होतं. ही खऱ्या अर्थानं एक राज्यकर्त्यांची एक दुटप्पीपणाची भावना आहे. जर तिकडं शेतीला पाणी मिळतं आणि आम्हाला इकडं पिण्याला सुद्धा पाणी मिळत नाही, हे खऱ्या अर्थानं कुठंतरी एक वेगळी भूमिका या ठिकाणी घेतली जाते आणि या ठिकाणी सुभाष भाऊ डोंगरे या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. मी सर्वजण या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून 5 दिवस, आजचा 5वा दिवस आहे, आज त्यांनी एक पाण्याचा थेंब सुद्धा 5 दिवसापर्यंत घेतला नाही आणि त्यांची तब्येत आज या ठिकाणी ढासळू लागली आहे. आज त्यांचा BP त्या ठिकाणी कमी होतोय, त्यांचं वजन कमी होतंय, त्यांना बोलता सुद्धा येत नाही आणि ही खऱ्या अर्थाने खूप मोठी एक दुर्दैवाची बाब आहे का या ठिकाणी कोणी एखादा मोठा प्रशासकीय अधिकारी सुद्धा या ठिकाणी येऊन दखल घेत नाही, ही मोठी खेदाची बाब आहे. यानंतर 2 दिवसानंतर आम्ही या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करणारच आहोत, परंतु लवकरात लवकर प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या पाण्याचा जो काही प्रश्न आहे हे पाणी लवकरात लवकर सोडवावं, नाहीतर संपूर्ण पारनेर तालुक्याचे गाव असतील आणि आमचे संगमनेर तालुक्याचे गाव असतील या सर्वांच्या वतीने एक मोठं जन आंदोलन या ठिकाणी उभारण्यात येईल आणि सर्वांचा आमचा सुभाष डोंगरे यांना पाठिंबा आहे.
Ramzan Shaikh, C news Marathi, Chakur.
गेलं ना, आंदोलन Success झालं पाहिजे ना.
Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.